बहिणीबरोबर प्रेम संबंध होते म्हणून गोसावी समाजाच्या प्रथमेशला चांगलाच जातीय जाळ्यात अडकवायचं असं अमोल सोनवणेने ठरवलं होतं असं पोलीस सांगत आहे. खरा गुन्हा काय आहे तो नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितलं आहे. 22 जूनला सकाळपासूनच वातावरण पेटलं होतं. जातीय वाद उद्भवतो की काय अशी भीती नाशिककरांना होती. मात्र तसं काही झालं नाही. भीमसैनिक आक्रमक झाले होते. त्यांनी मोर्चा करून आंदोलनही केले होते. 5 वाजेपर्यंत आरोपीला अटक करा अन्यथा आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल असं आंबेडकरी अनुयायांनी पोलिसांना सांगितलं आणि पोलिसांची सूत्रे हलू लागली. खरा गुन्हेगार शोधून काढला. त्याचं नाव आहे अमोल चंद्रकांत सोनवणे. अमोल मागासवर्गीय असून त्याने त्याच्या बहिणीसोबत प्रेम करणाऱ्या प्रथमेश चव्हाणला धडा शिकवायचा म्हणून अमोलने कायदाच हातात घेतला आणि जातीय रंग देत हिंदू युवा वाहिनी या संघटनेच्या नावाने लेटरहेड तयार करून वादग्रस्त पत्रकं छापली आणि ती पंचवटी परिसरात वाटली. त्यामुळे तणाव निर्माण झाला होता. वेळीच पोलिसांनी दखल घेतली आणि तणाव निवळला. आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास करीत आहे. नाशिक प्रतिनिधी.
हॅलो सर, जय हिंद.
हॅलो, हां बोला. जय हिंद, बोला.
सर, आनंद लोंढे बोलतोय, आझाद समाज पार्टी भीम आर्मीचा प्रदेश अध्यक्ष.
बोला बोला.
सर, आपल्या इथे एक प्रकरण घडले ते प्रथमेश दीपक संदीप चव्हाणचं.
त्याला त्याला ना कुठलाही जातीय अँगल नाही आहे. त्या प्रथमेशचा त्याच्याशी काही संबंध नाही आहे.
हां.
ते त्याच्या दुसऱ्या त्याच्या बहिणीबरोबर ज्याचा अफेअर आहे तो अमोल सोनावणे म्हणून एक जण आहे.
हं, हं.
तर ते अमोल सोनावणेने त्याला त्रास देण्यासाठी आणि त्याला अडकवण्यासाठी ते सगळं केलेलं आहे. ते मोबाईलमध्ये सगळं मिळालं आहे, त्याच्या नावावर बनवलं गेलं.
म्हणजे त्याच्या नावावर हे बनवलं गेलं का? हां. बरं बरं.
ॲक्च्युली ते त्याला ते त्याचे वडील जे आहेत ना, ते ते अमोलला आणि त्याच्या बहिणीला ते काय त्यांनी कुठेतरी पकडलं आणि मारलं, फटका काहीतरी हटकलं की तुम्ही बरोबर का असता वगैरे, म्हणजे असं.
हां. हं, हं. बरं. हं, हं, हं.
त्यामुळे ते झालेलं आहे सगळं. ते आता आरोपी अटक केला आहे आम्ही तो.
ओके.
आणि अमोल पण
प्रथमेश चव्हाण आणि ते दुसरे कोण सर?
अमोल सोनावणे आहे तो. तो प्रथमेश चव्हाण हा जो आहे हा गोसावी आहे आणि अमोल सोनावणे जो आहे तो दलित समाजाचा आहे, आरोपी आपला जो आहे तो.
ओके. बरं बरं. जी.
त्यामुळे तसं त्याला ते अँगल ह्याचा कम्युनल अँगल नाही आहे त्याला, कास्ट अँगल.
बरं, म्हणजे त्याला अटकवण्यासाठी केलं गेलं आहे का मुद्दाम?
हां, ते त्याच्या बहिणीबरोबर ते हे होतं ना, त्यामुळे त्या बहिणीबरोबर ते का जातो म्हणून ते हटकायचं.
हं.
वडिलांनी मारलं बहिणीला आणि त्यांना दोघांना कुठेतरी.
बरं. मग त्याचे सर त्या बाबतीतले पुरावे वगैरे तर आपण घेतलेच असतील.
त्यामुळे ते आहेत सगळे, आहेत सगळे त्याच्या फोन बिनमध्ये आहेत सगळे.
बरं. जी.
ते सगळं व्हेरीफाय करूनच आपण हे केलं आहे, कारण त्या मोठं प्रकरण आहे ना, सिरियस प्रकरण.
ओके. ओके सर, मग या प्रथमेशवर सध्या काहीच कार्यवाही नाही, म्हणजे त्याचंवालं नाव वापरले.
प्रथमेशमध्ये काय त्यामध्ये हे नाही आहे.
बरं.
Amol Sonawane is the accused.
Okay okay, ठीक आहे, चालेल सर.
हां,
बरं, आणि thanks sir सहकार्य केल्याबद्दल.
ते आम्ही दाखवून देऊ, तुम्ही आले तुमचे लोक कोण आले ना, आम्ही दाखवून देऊ सगळं. काय काळजी करू नका.
येस येस येस, मी पाठवतो.
काय बाकी?